जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात लातूर येथील गांधी चौकात महाविकास आघाडी आणि विविध पक्ष संघटनांच्या वतीने सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. जोपर्यंत कायदा रद्द केला जाणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला. या प्रसंगी जनसुरक्षा कायद्याची होळीसुद्धा करण्यात आली.
या देशामध्ये फोडा आणि जोडा ही नीती जी स्टार्ट झाली ती इंग्रजांच्या काळामध्ये ज्याने ज्याने कोणी पेन्शन घेतली, इंग्रजांना सहकार्य ज्यांनी केलं, इंग्रजांना मदत ज्यांनी केली, त्या काळामध्ये आमच्या स्वातंत्र्य सैनिकांना हुडकून देण्याचं काम ज्यांनी केलं, ती व्यवस्था या देशामधून जेव्हा हद्दपार झाली, म्हणजे इंग्रज गेले, गोरे गेले आणि काळे आले, ही आपण जी म्हणतो ती राज्यसत्तेमध्ये या देशातल्या इंग्रजांच्या ज्यांनी पेन्शन घेतल्या, ज्यांनी इंग्रजांना सहकार्य केलं, ज्यांनी इंग्रजांना मदत केली, ज्यांनी इंग्रजांना गोपनीय माहिती पुरवली, हे लोक स्वातंत्र्याच्या नंतर सत्तेमध्ये बसले आणि त्यांनी सत्ता चालवायला सुरुवात केली. आता त्याचा परिणाम काय झाला की त्यांनी जो एक सुरक्षा कायदा आणलेला होता तोच सुरक्षा कायदा स्वातंत्र्याच्या नंतर 75 वर्षानंतर महाराष्ट्राने जनसुरक्षा कायदा आणला. त्याचं काय कारण आहे? ज्यावेळेस जनसुरक्षा कायदा संसदेमध्ये पारित होत होता त्यावेळेला इथला जो विरोधी पक्ष आहे, विरोधी सत्ता आहे, त्या विरोधी सत्तेतल्या लोकांनी, विरोधी पक्षातल्या लोकांनी त्याला बायकॉट केलं आणि संसदेवरती बहिष्कार टाकून ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर काय होतं की तुमचं मतदानाचं संख्याबळ कमी होतं आणि तो मतदानाचा संख्याबळ कमी झाल्यामुळं तो कायदा पारित झाला. प्रश्न असा आहे की तुम्हाला लोकांनी जे निवडून दिलेलं आहे तो संसदेमध्ये आवाज उठवण्यासाठी दिलेला आहे आणि म्हणून विरोधकातल्या काही लोकांनी संसदेमध्ये आवाज नाही उठवला. म्हणजे इंग्रजांचे जे संसदेमध्ये मदत पुरवणारे जे होते ते याही पक्षामध्ये काही आहेत, त्याही पक्षामध्ये काही आहेत आणि साऱ्या पक्षामध्ये ते विखुरलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचं असं आहे की आता देशामध्ये शुद्धीकरण झालं पाहिजे, राजकीय शुद्धीकरण झालं पाहिजे, सामाजिक शुद्धीकरण झालं पाहिजे, आर्थिक शुद्धीकरण झालं पाहिजे. हे शुद्धीकरण आता होणं गरजेचं आहे. हा जनसुरक्षा कायदा हा लोकांचे तोंड बंद करणारा हा कायदा आहे, विचार स्वातंत्र्यावरती गदा आणणारा कायदा आहे, अगदी जग जाहीर आहे. जसं इंग्रजांनी तो कायदा आणला की स्वातंत्र्याचे बंड होऊ नये, आणि मग आता हा जनसुरक्षा कायदा आणण्यामागलं काय कारण आहे? आता तर स्वातंत्र्याचं बंड नाही ना होणार, हां? मग हे स्वतःला परकीय समजतात का? हां, कारण हे सूत्र आहे की परकीयांची चाकरी करणारा, परकीयांना मदत करणारा हाही कुठंतरी एक परकीय आहे. आणि म्हणून हे आंदोलन हे आता सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व सामाजिक आणि सर्वपक्षीय, आता पक्षांचे जोडे बाजूला काढून, पक्षाचे झेंडे बाजूला काढून, पक्षाचे फक्त दांडे हातात घेऊन आणि त्याच्यावरती आमचा तिरंगा लावून फक्त तिरंग्याच्या ह्याच्याखाली ज्यावेळेस तुमचं आंदोलन होईल तर त्यावेळेला हे जनसुरक्षा कायद्याचं आंदोलन हे प्रामाणिकपणे होणार आहे आणि ते आजच्या काळाची गरज आहे. जर आम्ही हे नाही करू शकलो तर ज्या पद्धतीनं भगतसिंहांनी मनुष्यहानी होता कामा नये म्हणून संसद रिकामी ज्या बाजूला आहे तिकडं बॉम्ब टाकला आणि त्यांनी सांगितलं, तर आम्हाला शक्य असतं तर आम्हाला जर पाहिजे असतं तर आम्ही आमदार खासदार मारू शकलो असतो ना, परंतु ते आम्हाला करायचं नाही. ह्या ज्यांचे कानटोळ्या बसलेलं सरकार आहे त्यांच्या कानटोळ्या उघडायच्या आहेत, अशा पद्धतीची भूमिका भगतसिंहांनी घेतली. आज तीच भूमिका आम्हाला घ्यावी लागेल. धर्मनिरपेक्ष म्हणणारा, राष्ट्रप्रेमी म्हणणाऱ्या, राष्ट्रहितवादी म्हणणाऱ्या सामान्य लोकांनी आता याच्यामध्ये जबाबदारी घेतलेली आहे. त्यांचा आवाज बंद होणार नाही हा निश्चित आहे. आणि म्हणून जनसुरक्षा कायदा हा केवळ सरकारने त्याच्यासाठी आणलेला आहे, जो नायक आहे परंतु तो मुका झाला पाहिजे, ही भूमिका ज्या पद्धतीची होती त्याच पद्धतीची आजही आहे. इंग्रजांच्या व्यवस्थेमध्ये आणि या व्यवस्थेमध्ये काहीही फरक झालेला नाही.